लाईव्ह मराठीच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. शिवमहिमा या आजच्या भागात आपण श्री लक्षेश्वर महादेव मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. कोल्हापूरपासून अवघ्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावर लक्षतीर्थ वसाहत हा परिसर आहे. येथीलच लक्षतीर्थ तलावाशेजारी असणारे हे श्री लक्षेश्वर महादेव मंदिर. मंदिराच्या आजूबाजूला शेतीवाडी आणि तलावामध्ये कमळे यामुळे येथील परिसर सुंदर आहे. मंदिरामध्ये लक्षेश्वराचे चौकोनी आकाराचे शिवलिंग आणि मंदिराच्या बाहेर मारुतीची मूर्ती आहे. प्राचीन असे हे मूळ मंदिर तसंच ठेवून मंदिराची इतर डागडुजी केली आहे. पूर्वी या तीर्थाचे नाव विमुक्त तीर्थ होते आणि येथील शिवलिंगाचे नाव विमुक्तेश्वर असे होतं. या ठिकाणी करवीर निवासिनी श्री आई अंबाबाईने ज्याप्रमाणे कोटी तीर्थमध्ये असंख्य दैत्यांचा संहार केला, त्याचप्रमाणे येथेही लक्ष दैत्यांचा संहार केला. जगदंब्याच्या हातून त्यांचा मृत्यू झाल्याने दैत्य मुक्त झाले, म्हणून येथील तीर्थाला लक्षतीर्थ आणि शिवलिंगाला लक्षेश्वर असं नाव पडलं अशी आख्यायिका सांगितली जाते. तसंच ज्याप्रमाणे दक्षिण मानस तीर्थामध्ये कोटी तीर्थ श्रेष्ठ मानले जाते, त्याचप्रमाणे उत्तर मानस तीर्थामध्ये लक्षतीर्थचा महिमा श्रेष्ठ मानला जातो. लक्षतीर्थ तलावात स्नान केल्याने एक लक्षतीर्थ स्नानाचे फळ मिळते असंही म्हटलं जातं. महाशिवरात्री आणि श्रावणातील प्रत्येक सोमवारी येथे भाविकांची गर्दी असते. लाईव्ह मराठी परिवारातर्फे लक्षेश्वर महादेवाला साष्टांग नमस्कार.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.